आपण पाहताय J B T V news, बातमीत सत्यता हीच आमची ओळख. धुळे महानगरपालिकेनं घरपट्टी मालमत्ता करामध्ये केलेल्या दरवाढ विरोधात राष्ट्रवादी अजितदादा पक्षाच्या वतीनं ढोल बजाव आंदोलन करण्यात आले. महानगरपालिकेनं वाढवलेली करपट्टी त्वरित मागे घ्यावी तसेच केलेल्या भ्रष्टाचारासंदर्भात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे तक्रार करणार असल्याचं राष्ट्रवादीचे नेते सुनील नेरकर यांनी यावेळी सांगितलं आहे. धुळे शहरात महानगरपालिकेनं घरपट्टी मालमत्ता करामध्ये दरवाढ केली आहे. या दरवाढी विरोधात शहरातील महाराणा प्रताप चौकापासून महानगरपालिकेपर्यंत ढोल बजाव आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रशासनानं कुंभकर्णाचं सोंग घेतलं असल्याचं प्रतिकात्मक पुतळ्याचे लोट गाडीवरून मिरवणूक काढण्यात आली. धुळे महानगरपालिकेनं घरपट्टी मालमत्ता करामध्ये केलेली करवाढ त्वरित मागे घ्यावी अशी मागणी राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी महापालिका विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शहरात नागरी सुविधा उपलब्ध व्हाव्यात तसेच कचरा गाडी गल्लोगल्ली फिरवण्यात यावी या मागण्या देखील करण्यात आल्या. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते सुनील नेरकर, नुकतेच राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलेले श्याम सनेर यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महानगरपालिका प्रशासन हे कुंभकर्ण झोपेत आहे. प्र-, प्रशासकीय अधिकारी, आयुक्त शहरामध्ये फिरायला तयार नाही. अतिशय सहाशे पट घरभाडी घरभाडीवाढी या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. ज्या गोरगरिबाला सहाशे रुपये होते त्याला सहा हजार रुपये येत आहेत, ज्याला सहा हजार यायचे त्याला साठ हजार येत आहेत, आणि ज्याला साठ हजार रुपये यायचे त्याला सहा लाख रुपये घरपट्टी येते. या शहरामध्ये सुविधा नावाचा प्रकार नाही. रोज गढूळ पाणी या नगरपालिकेकडनं येत आहे. गाडीचं साम्राज्य शहरामध्ये झालेलं आहे. त्यामुळे अतिशय आरोग्याचा प्रश्न गंभीर उपस्थित झालेला आहे. खड्ड्यांमुळे अनेक लोक आज कमरेने तुटत आहेत, मानेने तुटत आहेत. अशा भयंकर परिस्थितीमध्ये आयुक्तांना शहराची काही पडलेली नाही आहे. आता मला माहिती मिळाली फेसबुकवरून, आयुक्त आता भूतानला फिरून आले. जर आयुक्तांनी भूतानचा दौरा केला असेल तर भूतान किती स्वच्छ आहे हे आयुक्तांनी स्वतः डोळ्याने बघितलेलं आहे. त्या अनुषंगाने जर आयुक्तांनी आज अंमलबजावणी केली तर शहराचं नक्की भलं होईल. शासनाकडून भरघोस निधी शासनाकडून भरघोस निधी पालिकेला पाठवला गेलेला आहे. पण प्रशासन हे विरोधी पक्षाशी हात मिळवणी करून शासनाला बदनाम करण्याचं काम करत आहे. अशा प्रशासनाला आम्ही जागा करण्यासाठी आलेलो आहे. प्रशासन हे कुंभकर्ण झोपेत आहे, म्हणून त्यामुळे आम्ही या ठिकाणी कुंभकर्णाला आणलेला आहे की कुंभकर्ण तू जागा हो. कुंभकर्ण जो झोप आहे उठवण्यासाठी सहा महिने लागतात. आता आम्ही हे पहिलं आंदोलन केलं. असे अनेक जिव्हाळ्याचे प्रश्न धुळे शहरातल्या नागरिकांचे आहेत. आम्ही रोज पंधरा दिवसात आयुक्तांना उठवण्याचा प्रयत्न करू. आयुक्तांनी जर घरपट्टी कमी नाही केली, आम्ही आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांच्याकडे दोन दिवसाच्या आत मिटिंग लावू. आयुक्तांची आम्ही जे केलेला भ्रष्टाचाराच्या फाईल त्यांच्या हातात देऊ आणि धुळे शहरातील जनतेला वाढीव घरपट्टीतनं करमुक्त केल्याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राहणार नाही, असं सर्व नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने आश्वासन देतो. आणि ह्या आंदोलनाला सर्वात जास्त
आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.